नाशिकमध्ये मनसेचे सरचिटणीस दिनकरांना पाटील यांनी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं यावेळी त्यांनी मनसेचा महामेळावा हा मुंबईमध्ये गाजणार आहे नाशिकच्या पंधरा तालुक्यांमधून नऊ ते दहा महामेळाव्यासाठी उपस्थित राहणार असल्याची माहिती दिली आहे एकोणीस वर्ष पूर्ण होत आहे आणि मुंबईला यावर्षीसुद्धा आम्ही नाशिक शहर आणि जिल्ह्यातून जवळजवळ नऊशे गाड़े, ते एक हजार गाड्या आमच्या गाड्यांचं नियोजन झाले पंधरा तालुके आणि नाशिक शहरामधून ती आमची चांगली तयारी आहे आणि एवढे का सात ते आठ हजार मनसैनिक या सभेला नाशिक शहर व जिल्ह्यातून जाणार आहे तर आमची तयारी चांगली झालेली आहे त्यासाठी आपल्याला पत्रकार बंधू बोलवलेलं आहे जवळ जवळ नाशिक शहरामध्ये सहा विभागीय बैठका झाल्या त्यानंतर ज्या आमच्या ज्या संघटना आहेत त्यांच्या बैठका झाल्या जे जा इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या बैठका झाल्या त्यानंतर दिंडोरी पासून आम्ही दौरा सुरू केला दिंडोरी देव कळवण देवळा सटाणा मालेगाव चांदवण नांदगाव येवला निफाड सिन्नर इगतपुरी त्र्यंबकेश्वर पेठ सुरगाणा नाशिक तालुका एवढ्या पांधरा तालुक्यांमध्ये आम्ही मिटिंग घेतला त्यामध्ये ॲडव्होकेट रतनिकम सुजाता ताई डेवे सुधाम कोंबे अंकुश पवार सलीमामा शेख आम्ही एवढ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या मिटिंग प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक विभागामध्ये जाऊन घेतल्या साधारणपणे हा विषय विचार हे दहा वाजता निघायचं दहा वाजेला इथून निघायचं यावेळेस साहेबांनी साडेतीन ते चारला बोलवलं तिथे दरवेळेस कसं काही वेळेस असं होतं सभा संपल्यावर काही किंवा सभा चौदा वाजता जातात पण यावेळेस आम्ही बरोबर सगळ्या गाड्या काढणारे मागे पुढे कोणी गाड्या काढणार नाही ग्रामीणच्या गाड्या सकाळी नऊला निघतील आणि शहरातल्या सकाळी दहाला इथून कार्यक्रम जिल्ह्यामध्ये सर्व जिथं जिथं आज पदाधिकारी नेमायचे ते सर्व अधिकार आम्हाला इथं साहेबांनी दिले आमचं ते पण काम चालू आहे आणि चांगलं आमचं बांधणी चालू आहे त्यामुळे खूप चांगला प्रतिसाद कार्यकर्त्यांचा आहे आगामी आम्ही एकतीस प्रभागात उमेदवार देणार आहे आणि आमची त्याच पद्धतीने तयारी चालू आहे खूप कार्यकर्ते ॲक्टिव्ह झाले इतरही लोक तुम्हाला तुम्ही म्हणाल का तुमच्याकडे कसे काय सत्ता नसताना काही नसताना लोक येणार तुम्ही बघाल आमच्याकडे किती कार्यकर्ते येणार आहे दुसऱ्या पक्षातले सुद्धा लोक येणार आहे आणि चांगला आम्ही आणि आम्ही जनतेचे प्रश्न घेऊन तुम्हाला आता आमच्या आंदोलनात दिसतील तुम्हाला त्या दिवशी सांगितलं का आम्ही पहिलं गोदावरी प्रदूषण मुक्त नंदिनी नदी असेल वालदेवी असेल दारणा या नद्यांचं प्रदूषणमुक्तच काही करायचं पहिलं आंदोलन आम्ही आणि तो प्रश्न पहिला घेणार आहे आणि तो कायमस्वरूपी सातत्य त्याच्यामध्ये ठेवणार आहे नाशिकमध्ये फक्त आता नाशिक जिल्ह्याची जबाबदारी आहे आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये जेवढ्या नगर परिषद आहे महापालिका आहे ग्रामपंचायत असेल पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुका आम्ही लढवणार आहे पत्रकार परिषदेला ना त्यावेळेस आम्ही मेळावे घेणार तालुकावाईज मिळावे विभागवाईज मिळावे आणि सगळ्या जिल्ह्याचा एक मेळावा घेऊ हो। आमचं आता काम जर तीन महिन्याला आम्ही तालुक्यामध्ये जाणार कार्यक्रम करणार शाखांचे सुद्धा ओपनिंग करणार खूप चांगलं काम हो करणारे स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूज साठी गौरव पाटील नाशिक